एक होता लाकूडतोड्या. तो अतिशय गरीब होता. तो रोज जंगलात जाऊन लाकूड तोडून आणायचा आणि ते विकून आपल्या कुटुंबासाठी पैसे कमवायचा. एक दिवस त्याला जंगलात सुक्या लाकडांसाठी खूप वेळ उन्हात फिरावं लागलं, पण फारसं लाकूड मिळालं नाही. उन्हात फिरल्यामुळे त्याला तहानही लागली. तो एका विहिरीजवळ गेला आणि तिथून पाणी काढून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. विहीर फार खोल होती. त्याला त्याच्या तळाशी जाऊन कुऱ्हाड काढता येणे शक्य नव्हते. आजूबाजूला मदत करायला कोणीही नव्हते. त्याच्याजवळ एकच कुऱ्हाड होती. तीच पाण्यात पडल्यामुळे त्याच्याकडे आता लाकूड तोडण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी दुसरे कुठलेच साधन नव्हते. आता आपल्या कुटुंबाला खाण्यापिण्यासाठी अन्न, पैसे मिळावे त्याचा विचार करून तो खूप दुःखी झाला आणि रडू लागला. त्याचं रडणं ऐकून एक परी प्रकट झाली. तिने लाकूडतोड्याला तो का रडतो आहे हे विचारले. लाकूडतोड्याने त्याला परिस्थिती सांगितली. परीने त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. तिने विहिरीत उडी मारली आणि जादूने एक चांदीची कुऱ्हाड घेऊन वर आली. लाकूडतोड्या म्हणाला, ही माझी कुऱ्हाड नाही. परीने पुन्हा उडी मारली आणि त्यावेळेस सोन्याची कुऱ्हाड घेऊन वर आली. लाकूडतोड्याने ती कुऱ्हाडसुद्धा आपली नाही असे सांगितले. परीने पुन्हा उडी मारली आणि त्यावेळी मात्र लाकूडतोड्याची लोखंडी कुऱ्हाड घेऊन वर आली. लाकूडतोड्याने हीच माझी कुऱ्हाड असे सांगून ती घेतली आणि परीचे आभार मानले. लाकूडतोड्याने आपल्या खऱ्या कुऱ्हाडीपेक्षा अनेक पटीने किमती असलेल्या सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी समोर असून सुद्धा खोटेपणा केला नाही. प्रामाणिकपणाने आपली असलेच कुऱ्हाड घेतली. त्याच्या प्रामाणिकपणावर परी खुश झाली आणि त्याला बक्षीस म्हणून त्या सोन्या चांदीच्या दोन्ही कुऱ्हाडी दिल्या. लाकूडतोड्याला खूप.